फ्रेंड्स, मी तुम्हाला आता गव्हाच्या पिठाचा झटपट मसाला पराठा दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतलं आहे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. भरपूर कोथिंबीर वापरू शकता, कोथिंबीरने टेस्ट वाढते. थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं, मिठाचं काही माप सांगता येत नाही. परत आपण याच्यामध्ये थोडासा मसाला टाकूया. तिखट टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जर मिरची पेस्ट हवी तर मिरची पेस्ट टाकू शकता. आता मी हे तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा. आणि आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, हा अर्धा चमचा. आता आपण हे मळून घेऊया. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करू शकता, मी नाही करत आहे, मी असं प्लेन बनवते. रंग येण्यासाठी मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. आता आपण हे पीठ हलक्या हाताने मळून घेऊया. आपल्याला जसं चपातीला पीठ लागतं त्या प्रकारे आपण मळायचे. मळून आपण 10 मिनिटं ठेवून देऊया. आता आपलं पीठ मळून तयार आहे. कोणत्याही प्रकारचं पीठ मळताना एकदम सॉफ्ट व्यवस्थित मळून घ्यायचं, भरपूर चांगलं. आता आपण हे पराठे बनवायला घेऊया. मी आता 10 मिनिटं थांबत नाही, मी लागलीच बनवायला घेते. आणि तुम्ही हे पराठे सॉसबरोबर किंवा पुदिन्याची चटणी, नारळाची चटणीबरोबर खाऊ शकता. चहाबरोबर असे पण ते छान लागतात. आता मी याचे गोळे करून घेते. आता आपले गोळे करून तयार आहे. मी पराठा लाटायला घेते. मी पराठा लाटायला घेतलेला आहे. मग तुम्ही हवं तर याला घडी मारू शकता, असं मध्ये जरासं तेल लावून, नाहीतर नुसतेच लाटले तरी पण चालतात. तुम्हाला जाड हवा तर जाड करू शकता, पातळ हवा तर पातळ लाटू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला पराठा लाटून झालेला आहे, तयार आहे. आता आपण भाजून घेऊया. गॅसवर मी तवा घेतलेला आहे. आपण याला तुम्ही चीज लावू शकता, सॉरी बटर लावू शकता, परत तूप लावू शकता, तेल लावू शकता. तर मी याला जरा जरा तेल लावून घेणार आहे. आता मी दुसरा पराठा लाटायला घेते. या पराठ्यामध्ये भाजल्यानंतर आता या साईडला तुम्ही चीज टाकून फोल्ड करून रोल पराठा, चीज पराठा पण म्हणून खाऊ शकता. याचा चीज घालून याच्यामध्ये तो पण टेस्टी लागतो. पण प्रत्येकाला चीज आवडतं असं नाही ना, आणि म्हणून आपण हा प्लेन पराठा करतो. तुम्ही याच्यामध्ये बटाट्याची भाजी रोल करू शकता. तर मी याला जरा तूप पण लावून घेते. आमच्याकडे कसं तेलकट पदार्थ जास्त कोणाला आवडत नाही, त्यामुळे माझा हात थोडा कमी असतो तेलामध्ये. फ्रेंड्स, आता आपला हा दुसरा पराठा लाटून तयार आहे. मी टाकलेला आहे भाजायला. मी जरासं तूप टाकून घेते साईडला. तवा पातळ असल्यामुळे लवकर तापतो तो, म्हणून मी हा तवा नाही ठेवत. आता आपण ह्याला चांगलं तूप लावून भाजून घेऊया. बघू शकता आपला इथे नाश्ता एकदम तयार आहे, रेडी खाण्यासाठी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गरमागरम नाश्ता.